आज आपण अतिशय अशी औषधी वनस्पतीची भाजी बनवत आहोत. आता ही भाजी खाण्यासाठी एकदम चविष्ट तर आहेच, पण त्यापेक्षाही जास्त औषधी आहे. ही भाजी खाल्ल्यामुळे दातदुखी कायमची बंद होते. आता या भाजीचा उपयोग खाण्यासाठी नाही तर देवाच्या पूजेसाठीही केला जातो. सगळ्यात जास्त म्हणजे गणपतीमध्ये या वनस्पतीचा उपयोग जास्त केला जातो. आता ही जी वनस्पती आहे ती शेताच्या कडाला किंवा बांधाला अशी खूप अशी दाट अशी ही वनस्पती येते. आता सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की ही भाजी म्हणजे ही वनस्पती नेमकी कोणती आहे, तर ही वनस्पती आहे आघाडा. ही आघाडा ही वनस्पती अतिशय अशी औषधी आहे. आता शेताच्या बांधाला ही ही आघाडा आलेला आहे. म्हणजे आता ही सध्या ह्यो आषाढ महिन्यामध्ये कवळा असाही कवळी म्हणजे छोटे छोटे आघाड्याचे झाडं असत्या आणि या कवळ्या वनस कवळ्या आघाड्याचा उपयोग भाजी बनवण्यासाठी केला जातो. आता मी याचे खूप अशी दाट असा आघाडा आलेला आहे. मी कवळे कवळे असे शेंडे या आघाड्याचे घेतलेले आहे. आता ही भाजी ज्या पद्धतीने आपण पालक भाजी खातो चवीला लागते, त्याच पद्धतीने ही भाजी चवीलाही लागते आणि सुगंधही येतो. कवळे कवळे शेंडे काढले, त्याचे दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतली. आता या या भाजीचे थोडे देठ जाड जाड असल्यामुळे थोड्याशा पाण्यात म्हणजे निम्मा कप पाणी असं घालून ही भाजी शिजवून घेतली. थोडंसं मीठ टाकल्यामुळे भाजीची चव छान वाढते. तसं पाहिलं तर ह्या ज्या भाज्या आहे औषधी भाज्या, त्या शिजून न घेता म्हणजे पाणी कापण्याआधी धुवून घेतल्या तर त्यातील जीवनसत्व तसेच असत्या. थोडीशी भाजी शिजवून घेतली आणि ते पाणीही उपयोगात आणलेलं आहे भाजी शिजवल्याचं. आता ही जी भाजी आहे ती या पद्धतीने पिळून घेतली आणि हे पाणीही उपयोगात आणू. आता ते कसं म्हणजे आपल्याला भाजी पातळ नाही बनवायची, पण या भाजीचे जीवनसत्व सगळे या पाण्यामध्ये आलेले आहे. आता एक मूठ मूठ मिरच्या घेतल्या, एक छोटी वाटी शेंगदाणे, दोन कांड्या लसूण सोलून. आता हे शेंगदाणे, मिरच्या, लसूण सगळं भाजून घेतलं.
या पद्धतीने असे थोडेसे काळे काळे डाग पडले. लसणालाही त्याच पद्धतीने शेंगदाणे मी आधीच भाजून ठेवलेले होते. लसणालाही या पद्धतीने थोडे थोडे काळे डाग पडले की व्यवस्थित असं भाजून घेतला. आता हा मसाला भाजून का घेतला तेही आपण पुढं पाहू. आता तो शिजवलेला भाजी शिजवलेला लोखंडी पॅन घेतला, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं. तेल थोडंसं जास्त टाकलं की भाजीला चव चांगली येते. त्यामध्ये एक चमचा मोहरी, ती छान अशी तडतडली. त्यामध्ये एक मीडियम साईजचा म्हणजे भाजी जेवढी आहे त्या त्या पद्धतीने कांदा घेतला, कापला आणि या पद्धतीने तेलामध्ये छान परतून घेतला. आता हे लसूण, शेंगदाणे आणि मिरच्या ज्या भाजून घेतल्या होत्या त्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स केल्या. यामुळे थोडासा कच्चापणा जाण्यासाठी मी भाजून घेतल्या, कारण भाजीमध्ये ते मी मिक्स केलेलं आहे. मीठही भाजीमध्ये टाकलं, यामुळे भाजी सगळ्या भाजीला व्यवस्थित मीठ मिरची लागल्या जाते. आता कांद्यामध्ये लाल कांदा झाला, कांद्यामध्ये ही भाजी टाकून पुन्हा दोन ते तीन मिनटं परतून घेतलेली आहे. सगळ्या भाजीला व्यवस्थित तिखट मीठ लागल्या गेलं, यामुळे सगळी भाजी चवीला छान लागते. आता या भाज्यांचे पानं पानं मोठे असतात, शिजवल्यानंतर या पानं गोळा होतात, मग काही ठिकाणी तिखट मीठ लागत नाही, म्हणून मी भाजीमध्ये हाताने व्यवस्थित असं तिखट मीठ मिक्स केलेलं आहे. मसाला वाटलेला होता तो. आता दोन ते तीनच मिनिटात ही भाजी झालेली आहे. आता भाजी म्हटलं की भाकरी आलीच. आता जे पाणी शिजवलेलं होतं त्या पाणी या भाकरीमध्ये थोडंसंच पाणी होतं, अजून थोडंसं पाणी घेऊन ते जे पाणी आहे ते या पिठामध्ये मळलं आणि पातळ अशी भाकरी टाकून घेतली. एका बाजूला पाणी लावून लगेच भाकरी पलटलेली आहे. मस्त अशी टम्म फुगलेली पौष्टिक म्हणजे भाजीचं पाणी टाकून केलेली भाकरीही झालेली आहे. इकडं भाजी झालेली आहे.
आता मस्त असा दहा मिनिटात आपला हा औषधी मेनू बनवून झाला.